मित्रांनो, Tujhech mi geet gat aahe या मालिकेच्या आजच्या भागामध्ये एक पोलीस हा वैदेहीला घेऊन चाललेला. तो आता स्वतःची ओळख सांगत नाही. वैदेही आता विचारत असते, तुम्ही कोण आहात आणि मला कुठे घेऊन चालला आहात? त्यावेळी इकडे जंगलात नक्की काय आहे असं सारखं सारखं ती विचारते. तेव्हा तो मुद्दामच आता छातीत दुखण्याचं नाटक करतो आणि म्हणतो, मला लहान लहान मुलं आहेत, त्यामुळे प्लीज मला वाचवा. पण आता वैदेही म्हणते, तुम्ही आहात तरी कोण नक्की? ही पोलिसांची व्हॅन घेऊन इकडे कुठे? तेव्हा तो म्हणतो की मला पैसे दिले गेले होते म्हणून मी हे काम करण्यासाठी तयार झालो. तुम्हाला फक्त जंगलात सोडून या असं त्यांनी मला सांगितलं होतं, पण मला माफ करा, माझ्या खूप छातीत दुखतंय, मला वाचवा, माझी लहान लेकरं आहेत, बायको आहे, असं म्हणून तो जीवाच्या आकांताने ओरडू लागतो. पुढे आता वैदेही म्हणते, तुम्ही बाजूला जरा गाडी घ्या, तुम्हाला नक्की काय होतंय ते मला सांगा, असं म्हणून ती गाडीतून खाली उतरते आणि विचारते, काय होतंय काय? तो म्हणतो, खूप छातीत कळ येते, दुखतंय खूप. दुसरीकडे कोर्टामध्ये घरातील सर्वजण, त्याचबरोबर मोनिका, विक्रम, इला, स्वरा, मल्हार हे सगळेजण इकडे वैदेहीचं नक्की काय चाललंय हे लाईव्ह पाहत असतात. तर आता वैदेही तेथे म्हणत असते, अहो मला गाडी चालवता येत नाही, मग मी तुम्हाला कशी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ? इकडे आता तो माणूस सारखाच म्हणत असतो, मला मरायचं नाही, प्लीज वाचवा मला. ती म्हणते, अहो मला गाडीत चालवता येत नाही, नाहीतर मी तुम्हाला घेऊन गेले असते तिकडे हॉस्पिटलमध्ये, मी इथे पाहते कुणी भेटतंय का मला, असं म्हणून ती सर्वांना आवाज देत असते की कुणी आहे का इथे मदतीसाठी. तिने आवाज दिल्यानंतर तेथे कुणीही नसतं, पण तो माणूस मात्र सारखाच ओरडत असतो, वाचवा वाचवा. इकडे पोलिसांची जी माणसं असतात ते सर्व लाईव्ह शूटिंग करून घेत असतात आणि दुसरीकडे कोर्टात ते पूर्णपणे लाईव्ह दिसत असतं. काही वेळानंतर एक बाईकवाला तेथे येतो. तेव्हा वैदेही विचारते, काकांना खूप त्रास होतोय, तुम्ही यांना प्लीज हॉस्पिटलमध्ये घेऊन चला ना. मग तो विचारतो, काय झालं यांना? ती म्हणते, त्यांच्या छातीत खूप दुखतंय, प्लीज तुम्हाला जर ही गाडी चालवता येत असेल तर चला ना प्लीज. आता ती सारखी रिक्वेस्ट करत असते. तो म्हणतो, नाही, ही गाडी पोलिसांची आहे, जर हा मध्ये गचकला वगैरे तर माझ्यावरच प्रकरण शेकायचं, म्हणून तो मदत न करताच तेथून जातो. आता वैदेहीचाही नाईलाज झालेला असतो. तर आता लाईव्ह शूटिंग काढून घेत असतात ती माणसं दोघेही तेथेच असतात. ते वैदेहीकडे खूप वेळ पाहत राहतात. मग आता त्यांना समजलेलं असतं की वैदेहीला गाडी चालवता येत नाहीये, पण आता वैदेहीचाही नाईलाज असतो, तिथे मदतीसाठी कुणीच नसतं. दुसरीकडे सर्वजण लाईव्ह शूटिंग पाहत असतात. स्वराला तिच्या आईबद्दल खूप वाईट वाटत असतं. विक्रम, इला आणि मोनिकाला तर काहीच पत्ता नसतो ना की इथे काय चाललंय ते. त्यावेळी मोनिका म्हणते, डॅड हे नक्की काय चाललंय कळतच नाही. म्हणतो, मला तर कळतच नाही हा पोलिसांचा माणूस आहे की काय, पण हे सगळं लाईव्ह का दिसतंय आपल्याला कळतच नाही. त्यावेळी इला विचारते, हा सर्व गेम आपल्यावर तर उलटणार नाही ना विक्रम? आता निरंजन मामा म्हणतात, माझ्या बहिणीला कुणीतरी वाचवावं. मग आता आईसुद्धा म्हणतात, जज साहेब अहो हे काय आहे, वैदेहीला कुणीच तिथे मदत करत नाहीये आणि हे काय दाखवण्याचं काम सुरू आहे तुमचं. त्यावेळी आता क्षमा म्हणते, त्या माणसाला त्रास येतोय, अहो अटॅक येतोय त्या माणसाला, तिथे कुणीच नाहीये, नक्की काय होतंय हे? मोनिका म्हणते, डॅडा काहीतरी कर अरे तू. त्यावेळी आता विक्रम लगेच परांजपेला मेसेज करतो, हे काय चाललंय काय? मग आता परांजपे म्हणतो, मलाही याबद्दल काहीच माहीत नाही, असा रिप्लाय तो देतो. आता सर्व काही जज साहेबांच्या हातात आहे. इकडे वैदेहीला काय करावं समजत नाही. तेव्हा तो माणूस पूर्णपणे आता बेशुद्धच पडायला लागलेला असतो. तेव्हा वैदेही म्हणते, वैदेही काहीतरी कर, कारण करावं लागणारच आहे, कारण या दादांचा जीव जाईल, असं म्हणून ती आता गाडीचं दार उघडते. त्यानंतर आता ती म्हणते की दादा तिकडे व्हा जरा, मी प्रयत्न तरी करते, असं म्हणून ती आता गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करत असते. इकडे स्वराला आता खूप टेन्शन येतं, आई गाडी चालवते की काय. दुसरीकडे सर्व आता लाईव्ह दिसत असतं, सर्वांचं लक्ष असतं की आता वैदेही नक्की काय करते ते. वैदेहीला चावीला हात लावावा की नाही हाच प्रश्न पडतो, कारण तिला गाडी चालवताच येत नसते. दुसरीकडे स्वरा आता विचार करत असते, आई तू गाडी चालू करूच नकोस अगं, नाहीतर सर्वांना असं वाटेल की तुला गाडी चालवता येते आणि तू मंजुळा मावशीला मारलं. इकडे वैदेहीचे हात लटलट कापत असतात, कारण तिला गाडी चालवता येत नसते. जे शूटिंग काढून घेणारी माणसं असतात ते सुद्धा खूप घाबरतात की ही वैदेही आता नक्की काय करते. आता वैदेही स्वतः रडू लागते आणि म्हणते, मला माफ करा दादा, मी तुमचा नाही जीव वाचवू शकत, कारण मी तुम्हाला हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकत नाही, मला गाडी चालवताच येत नाही, असं म्हटल्यावर ती बिचारी खूप रडू लागते. तर दुसरीकडे आता मल्हार वैदेहीकडे पाहतच राहतो, त्यालाही जरा तिच्याबद्दल आता वाईटच वाटतं. मग आता स्वराला मात्र खूप आनंद झालेला असतो, कारण तिची आई मंजुळाच्या अपघातात ही दोषी आहे. हे गोष्ट आता तिला आणि शुभंकरला समजलेली असते, त्यामुळे ते दोघेही एकमेकांकडे पाहतात. तर विक्रम आणि मोनिकाला वेडच लागतं, कारण त्या दोघांना समजलेलंच नसतं नक्की काय झालंय. काही वेळानंतर आता त्या मॅडमला कॉल येतो, तेव्हा त्या मॅडम लगेच गाडीजवळ जातात आणि बोरकर उठा असं म्हणून त्या जो ड्रायव्हर असतो ना त्याला म्हणतात की चला आपल्याला जायचं आहे आता. तर वैदेही हा सर्व प्रकार पाहून अगदी थक्कच होऊन जाते. इकडे कोर्टामध्ये वैदेहीला सर्वजण घेऊन येतात. त्यावेळी आता जज साहेब मात्र हसत असतात. तेव्हा शुभंकर आणि स्वरा एकमेकांकडे पाहून खूपच हसू लागतात. त्यांचा प्लॅन हा सक्सेस झालेला असतो. आता स्वराच्या चेहऱ्यावरील ही स्माईल पाहून मोनिका म्हणते की ही स्वरा एवढी का स्माईल करतीये कळतच नाही. त्यावेळी ती विक्रमला म्हणते, डॅड, ही वैदेही तर सही सलामत इकडे आली आहे. मग हा पोलिसांचा प्लॅन होता की कुणी किडनॅप केलं होतं हिला, की हा जज साहेबांचा प्लॅन होता, तिला आता काहीच समजत नाही. त्यानंतर निरंजन मामा विचारतात, काय झालं ग स्वरा, तू अशी जज साहेबांकडे का पाहतीये, तू सांगितलं होतं काय त्यांना, सांग अगोदर. मग आता स्वरा म्हणते, मी काय सांगणार मामा, आता काळे कोटवाले काका सगळं काही सांगणार आहे. त्यावेळी जजसाहेब सांगू लागतात, आज या न्यायालयामध्ये अशी एक घटना घडलेली आहे की ज्या घटनाक्रमांशी याचा संबंधच नाही, तरी पण या पुराव्यांच्याच आधारे या खटल्याचा निकाल नक्कीच देण्यात येईल. आज न्यायालयाला एका महत्त्वाच्या निर्णयापर्यंत पोहोचण्यासाठी मदत केली आहे ते एका चिमुरड्या पोरीने, ते म्हणजे या लहानशा मुलीचं नाव आहे स्वरा. मग आता क्षमा, आई, विजय, निरंजन मामा सगळे स्वराकडे कौतुकाने पाहतात. तर मल्हार देखील आता स्वराकडे पाहू लागतो, त्याला त्याची चूक समजते. तर मोनिका, त्याचबरोबर विक्रम आणि इलाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. आणि शुभंकर ठाकूरचं देखील आता जजसाहेब तेवढंच कौतुक करतात, कारण स्वराला ते खूप छान प्रकारे साथ देत असतात. मग आता जजसाहेब म्हणतात की आरोपी वैदेही गट्टेवारची एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे. तेव्हा आता ते म्हणतात, वैदेही गट्टेवार या प्रकरणामध्ये दोषी आहेत की नाही हा कोर्टाचा आता निर्णय झालाय. त्यानंतर परांजपेवर निशाणा साधत जजसाहेब म्हणतात की आज एका छोट्याशा चिमुरडीने खरं तर दोष लागलेल्या व्यक्तीला निर्दोष सिद्ध केलं आहे. खरं तर हे काम परांजपेंचं होतं, परंतु त्यांनी एकही असा पुरावा या कोर्टामध्ये सादर केला नाही. त्यानंतर जजसाहेब आता पुढे सगळं काही सत्य सांगू लागतात, ते म्हणजे की जेव्हा वैदेही गट्टेवार ह्या गाडी चालवत होत्या तेव्हा सगळं काही व्हिडिओ शूटिंग सुरू होतं, म्हणजे आमचीच ती सगळी माणसं होती आणि त्यांनी फक्त इकडे असं अटॅक येण्याचं नाटक केलं होतं. म्हणून ते पुढे सांगू लागतात की गट्टेवार यांना गाडी चालवता येते की नाही हे पाहण्यासाठी फक्त आम्ही हा प्लॅन केला होता, हा सापळा रचला होता. आता हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. मोनिकाच्या चेहऱ्यावरचा रंग तर ऑलरेडी आता उतरलेलाच असतो, पण मोनिका पार कावरी बावरी होते आणि विक्रमकडे पाहतच राहते. वैदेही देखील स्वराकडे खूप कौतुकाने पाहते, कारण स्वरामुळेच आज वैदेही निर्दोष सिद्ध असल्याचा पुरावा सर्वांना सापडलेला असतो. तर जज साहेब हे स्वराचं विशेष कौतुक करतात आणि म्हणतात, खरंच ही मुलगी खूप हुशार आहे आणि या मुलीमुळेच आज वैदेही गट्टेवार ह्या निर्दोष सिद्ध झाल्या आहेत. परांजपेला असं म्हणून ते खूप बोलतात की तुम्ही एकही पुरावा असा दिलेला नाही की वैदेही गट्टेवार ह्या निर्दोष नाही आहेत, तुमच्या वकिलीचा काय फायदा, असं म्हणून ते परांजपेलाच तोंडावर पाडतात. मग नंतर स्वरा आता उठते आणि जोराजोरात टाळ्या वाजवू लागते आणि म्हणते की thank you काळे कोटवले काका, असं म्हणून ती सतत त्यांचे आभार मानत असते. मल्हारचा चेहरा देखील पडलेला असतो, कारण तो सतत वैदेहीला दोषीच ठरवत असतो, पण आता वैदेही निर्दोष सिद्ध असल्यामुळे त्याचाही नाईलाज होतो. आता वैदेही निर्दोष आहे हे सत्य जेव्हा सर्वांना समजतं तेव्हा सर्वजण वैदेहीकडे कौतुकाने पाहतात. तर मोनिका, विक्रम आणि इला हे खूप टेन्शनमध्ये येतात. तेव्हा जज साहेब पुढे म्हणतात, जी दोषी व्यक्ती आहे, कारण वैदेहीचं ड्रायव्हिंग लायसन नाही आहे, त्याचबरोबर आम्ही RTOकडे चौकशी केली तर वैदेही गट्टेवार यांच्या नावावर कोणतीच नोंद नाही आहे, त्यामुळे त्यांना गाडी चालवता येत नाही हे तर स्पष्ट झालं आहे. ही गट्टेवार या प्रकरणामध्ये पूर्णपणे निर्दोष आहेत, त्यामुळे आता नक्की दोषी कोण आहे, मंजुळा गट्टेवारचा ॲक्सिडेंट नक्की कुणी केला आहे याची कसून चौकशी मी आता पोलिसांकडे सोपवतो असं म्हणून आता ते त्यांचं काम संपवतात. वैदेहीला प्रचंड आनंद झालेला असतो, स्वरावर तिला प्राऊड फील होत असतं. मग नंतर आता मल्हार वैदेहीकडे पाहतच राहतो. मोनिका, इला आणि त्याचबरोबर विक्रम हे तिघेही जायला निघतात तेव्हा पिहू त्यांच्याकडे पाहत राहते. मोनिका आता स्वतःच्याच मुलीच्या नजरेत पडते, कारण मोनिकाला माहीत असतं, पिहूला आणि स्वराला माहीत आहे की मीच मंजुळाचा ॲक्सिडेंट केला आहे. मोनिका आता लगेच तेथून जाते. काही वेळानंतर आता वैदेही लगेच पुढे येते, स्वराला कडकडून मिठी मारते. मल्हार आता त्या दोघींकडे पाहतच राहतो. तर आता हवालदार मॅडम ह्या तेथे येतात आणि लगेच स्वराला चॉकलेट देतात. तेव्हा स्वरा ते चॉकलेट वैदेहीला अगोदर भरवते आणि मग स्वतः वैदेहीसुद्धा तिला ते चॉकलेट खायला देते. घरातील सर्वजण आता पुढे आलेले असतात. मल्हार एकटाच तेथे थांबलेला असतो. वैदेही नकळतपणे त्याच्याकडे सारखी पाहत असते. मल्हारच्या डोळ्यात पाणी असतं, पण तो काही वेळानंतर तेथून जातो. पुढे आता शुभंकर येतो. शुभंकरला आता वैदेही thank you म्हणते. तर पिहू म्हणते, मी आजपासून तुम्हाला वैदेही आंटी किंवा वैदेही काकू म्हणेल किंवा वैदेही टीचर म्हणेल, चालेल ना तुम्हाला? तेव्हा वैदेहीला तर खूपच आनंद होतो. तेव्हा ती म्हणते की हो बेटा, तू मला वैदेही म्हणालीस तेच माझ्यासाठी खूप आहे. मग आता क्षमा लगेच वैदेहीला मिठी मारते. दोघीही एकमेकींना भेटतात. आईलासुद्धा आता वैदेहीबद्दल खूप आपुलकी वाटत असते. शुभंकरचं वैदेही विशेष कौतुक करते. तेव्हा शुभंकर म्हणतो, मी नाही, हे सगळं तुमच्या मुलीनेच केलंय. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार वैदेहीला म्हणतो, कोर्टाचा काहीही निकाल लागू दे, परंतु माझ्या मनाचा जोपर्यंत मला ग्रीन सिग्नल येत नाही की तू वैदेही आहेस तोपर्यंत मी तुला वैदेही कधीच म्हणणार नाही. त्यावेळी वैदेही म्हणते की जर तुझाच माझ्यावर विश्वास नसेल तर मी इथे का राहावं, असं म्हणून ती आता घर सोडून निघणार असते. तेव्हा आता स्वरा म्हणते, आई आता जर तू इथे राहणार नसेल तर मी सुद्धा इथे राहणार नाही. तेव्हा मल्हारला धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.